प्रेक्षकांनो, आज pinkicha vijay aso या मालिकेत खूप मजा आली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ही चित्रा पिंकीला सांगते, अगं लिटिल जाऊबाई संग्राम भाऊजी जमीन बघायला गेलेत. पिंकी खूप घाबरते आणि म्हणते काय? आता तेवढ्यात पिंकीचा फोन वाजत असतो आणि त्या वकिलाचा फोन येत असतो. आता चित्रा म्हणते, अगं लिटिल जाऊबाई आता तू काय करशील? आता पिंकी म्हणते, माहिती नाही काय करायचंय, थांबा जरा. आणि आता ती फोन घेते. वकील म्हणतो, अहो ताई तो संग्राम जमीन विकायचं म्हणतोय. पिंकी म्हणते, तुम्ही काय सांगितलं त्यांना? वकील म्हणतो, अहो मी काय सांगणार त्याला, हे बघा आपल्या जमिनीचा जो काही पत्ता ठरला होता मी तो त्या संग्रामला दिलाय, पण आता मला याच्यापुढे हे नाटक जमणार नाही, मी फोन ठेवतो. आता पिंकी म्हणत असते, अहो ऐका ना माझं. पण आता त्यांनी फोन ठेवून दिलाय. पण आता वकिलाच्या समोर संग्राम उभा असतो. आता पिंकीला प्रश्न पडलाय पुढे काय करायचं. संग्राम वकिलाच्या समोर असा उभा राहतो. वकील खूप घाबरतो. आता पिंकी मनातल्या मनात विचार करते की मला आता निघावं लागेल, आता हे सगळं मलाच हँडल करावं लागणार आहे. चित्रा विचार करत असते, अरे काय झालं हिला, अशी का निघून गेली ही, जाऊ द्या काय करायचं ते करू द्या यांना, आपल्याला काय करायचंय. पण आता इकडे संग्राम वकिलाला धमकवतो, वकिलाला पैसे देतो आणि म्हणतो, ए वकील चल हात पुढे कर, आता तुझं काम झालंय आणि गपचूप इथून निघून जायचं, कोणाला काही सांगायचं नाही. वकील हो हो म्हणतो आणि लगेच तिथून निघून जातो. वकील निघून गेल्यावर हा संग्राम मनात विचार करत असतो, पिंकीची सुद्धा वाट लावायची वेळ आता झालेली आहे. इकडे पिंकी त्या ठरलेल्या जागेवर पोहोचतीये जमिनीकडे. बापूसाहेब म्हणत असतात, ओ जावई बापू काय त्या वकिलाशी बोलणं झालं का? धनंजय म्हणतो, अहो तो काळभेंडे वकील गायब झालाय हो, काहीतरी गडबड आहे बापूसाहेब. म्हणजे आधी तो वकील कागदपत्र द्यायला तयार नव्हता आणि आता तो अचानक गायब झालाय. नाही म्हणजे कागदपत्र का नसेल देतो आपल्याला? आता बापूसाहेब म्हणतात, तुम्ही काही करा जावई बापू, त्या वकिलाला शोधा, नाही तर जमीन गेली म्हणून समजा आपल्या हातातून. धनंजय म्हणतो, नाही नाही तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळी पायमुळं खोदून काढतो त्यांची आणि सासूबाईंना नका कळू देऊ. बापूसाहेब म्हणतात, मी नाही कोणाला कळू देणार, तुम्ही आधी त्या वकिलाला जाऊन धरा बरं. धनंजयला आणि बापूसाहेबांना चांगलंच टेन्शन आलंय, कारण खाया पिया कुछ नाही, ग्लास तोडा बाराना असं झालंय या दोघांचं. इकडे संग्राम म्हणजे संग्रामचे लोक त्याला म्हणत असतात की पिंकी इथे नाही आली तर? संग्राम म्हणत असतो, येणार पिंकी इथे नक्की येणार. तेवढ्यात पिंकी समोरून येताना दिसतीये त्याला. तेव्हा संग्राम म्हणतो, या या पिंकी, सरपंच पिंकी या, स्वागत आहे तुमचं. पिंकी आल्या आल्या तर जरा घाबरते, आता काय बोलावं संग्रामशी तिला कळत नाही. संग्राम म्हणतो, आणा आणा फुलं बिलं आणा, सरपंचबाईचं स्वागत करा. काय हो सरपंचबाई, तुमचे वकील साहेब ना इथे येऊ शकले नाही हो, चल सांग बरं पटकन मला पिंकी, आता ही जमीन कोणाच्या मालकीची आहे? पिंकी म्हणते, तुम्हाला काय करायचंय संग्राम भाऊजी, तुमचा काय संबंध आहे या सगळ्याशी? संग्राम म्हणतो, ठीक आहे माझा संबंध नसेल पण तुझा काय संबंध आहे ते सांग ना. पिंकीच्या लक्षात येते की तिचा प्लॅन संग्रामला कळलाय, पण तरी पण ती दाखवत नाही चेहऱ्यावर. ती म्हणते, माझ्या सासूबाईंची जमीन आहे आणि त्यांनी मला याच्यात लक्ष घालायला सांगितलंय. आता संग्राम म्हणतो, दाखव दाखव कागदपत्र दाखव बरं या जमिनीचे. पिंकी म्हणते, ते काळभेंडे वकिलाकडे आहे. संग्राम म्हणतो, दाखव ना मग वकील दाखव. पिंकी म्हणते, ओ संग्राम भाऊजी, तुम्हाला काय करायचंय ओ, कशाला मध्ये मध्ये करताय? संग्राम म्हणतो, काय ग ए पिंकी, कशाला शाणपणा करतेस, तो वकील गेला तुला सोडून आत्ताच, तुला लेट झाला यायला. पिंकी म्हणते, हे बघा संग्राम भाऊजी. संग्राम तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो, शांत बसा आता, खरं खरं बोल पिंकी. पिंकी म्हणते, तुम्ही काय बोलताय मला काही कळत नाही हा संग्राम भाऊजी, काय खरं बोलायचंय? संग्राम म्हणतो, हा काय अभिनय करतेस ग पिंकी तू, एकदम लक्षवेधी अभिनय हा तुझा. नाही पण काय ना पिंकी, कुठे केव्हा काय अभिनय करायचा हे तुला कळलं पाहिजे ग. सांगतेस का गप गुमान सगळं खरं खरं, नाहीतर मग आईला सांगतो माझ्या सगळं, सुरेखा मावशीला करू का फोन करू, ती घरीच बसलेली आहे, थांब आत्ता फोन लावतो तिला आणि माझी आई सगळ्यांना घरी सांगून देईल. मग पिंकी म्हणते, हे बघा संग्राम भाऊजी तुम्ही जरा थांबा, ते जमीनचं ते आता पिंकीला समजे ना काय बोलावं संग्रामला. पिंकी म्हणत असते, ते म्हणजे ते जमिनीचं असतं ना, ते कोण काय म्हणतात ते शब्द नाही सुचते मला. संग्राम म्हणतो, हां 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 सांग ना सांग. मग पिंकी म्हणते, हां राखणदार, राखणदाराकडे कागदपत्र आहे जमिनीचे. संग्राम मोठ्याने हसायला लागतो आणि म्हणतो, काय बोलते पिंकी, अगं राखणदार म्हणजे नाटकातली पुढची एंट्री होणार आहे का आता तुझ्या? बरं चल राखणदार कुठे कुठे तुझं राखणदार, अय राखणदार कुठे गेला तू? आता संग्राम मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करायला लागतो. पिंकी म्हणते, ते मी थांबत. संग्राम म्हणत असतो, काही तत्तपप्पा करू नको तू, आता तू पकडली गेली आहेस. पण आता तेवढ्याच एका घुंगराच्या काठीचा आवाज येतोय आणि तिकडनं आपले युवराज साहेब एंट्री घेताय धनगराच्या सॉरी राखणदाराच्या वेशामध्ये. युवराज ओळखू सुद्धा येत नाही हा प्रेक्षकांनो, तो तिकडनंच ओरडतो मोठ्याने, इथं आहे आम्ही राखणदार. पिंकी विचार करते, अरे मी तर थाप मारली होती आणि हा राखणदार कुठून आला? प्रेक्षकांनो, युवराजने इतकी धडाकेबाज एंट्री केली आहे आणि संग्राम समोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो, आम्ही राखणदार इथले. अय तू कागदपत्र बघणार आहे काय, काय संबंध काय तुझा जमिनीशी? संग्राम म्हणतो, माझा सोडा, तुम्ही कोण आहे इथे सांगा, तुमचा काय संबंध आहे हो पिंकीशी? तेव्हा युवराज म्हणतो, ही जमीन बेबी देशमुखांची आहे, तुझा काय संबंध आहे ते सांग आधी. कित्येक वर्षापासून आम्ही या जमिनीची राखण करतोय, म्हणजे आम्ही राखणदारच आहे असं समजा, ही जमीन बेबी देशमुखांचीच आहे. प्रेक्षकांनो, युवराजने जबरदस्त ऍक्टिंग केली आहे. खरं तर मी ही मालिका या युवराजच्या ऍक्टिंगसाठीच बघते, बापूसाहेब आणि सुशीलाबाईंच्या. संग्राम सोबत असणारी लोक युवराजला म्हणजे त्या म्हाताऱ्याला धमकवत असतात, काय रे म्हाताऱ्या तुझा काय संबंध रे, चल दाखव जमिनीची कागदपत्र. पण आता युवराज काही घाबरत नाही त्यांना, तो त्यांच्या समोर जातो आणि म्हणतो, काय बोलला रे, तुला जमिनीची कागदपत्र पाहिजे का, दाखवू का तुला? युवराज त्याच्या हातातली काठी दाखवतो गुंडांना आणि म्हणतो, ए बघ काठी बघितली का, काठीनं हाणला ना तर पळता भुई थोडी होईल तुला. आता युवराजने त्या माणसाला काठीने असं मागे लोटलंय आणि निघ निघ म्हणतोय. आता संग्राम युवराजच्या हातातली काठी घेतोय आणि म्हणतोय, ए माझ्या माणसांवर हात लावायची तुझी हिंमत कशी, राखणदार आहेस ना इथला, कुठे आहे कागदपत्र इथली दाखव. आता संग्राम ती काठी मागे करायचा प्रयत्न करतोय पण युवराजचा जोर जास्ती आहे संग्रामपेक्षा. आता तो जोरात युवराजला झटका देतो आणि युवराजला काडी लागते.
युवराज म्हणजे तो म्हातारा म्हणतो की कागदपत्र पाहिजे का तुला, चल चल रजिस्टर ऑफिसला जा आणि सगळी कागदपत्र तपास, चल निघ निघ इथून. आता संग्राम म्हणतो आता बघतोस तुला, थांब परत येईल ना तेव्हा दाखवल तुला. युवराज त्याला हकलून देतो. आता संग्रामच्या हातात काही नसतं त्यामुळे संग्राम तिथून निघून जातो. पण संग्रामच्या लक्षात येते की हा सगळा प्लॅन आहे. संग्राम खूपच चॅप्टर दाखवलाय त्यांनी. संग्राम पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत असतो तेव्हा आता हा युवराज म्हणजे म्हाताऱ्या वेशात असलेला युवराज म्हणतो जातो का कानाखाली हाणू तुला. संग्राम म्हणतो येईल येईल मी परत येईल. आता पिंकी फार इम्प्रेस होते म्हाताऱ्या बाबांवर. पिंकी म्हणते अरे वा म्हातारे आजोबा, नाही म्हणजे राखणदार आजोबा, काय भारी नाही, तुम्ही एकदम डॅशिंग स्टाईलनी भिडलात हं त्यांना. Thank you thank you thank you. नमस्कार, मी सरपंच आहे, पण तुम्ही कोण आहे? आता युवराज म्हणतो तुम्हाला काय करायचं, तुमचं काम झालं ना? पिंकी म्हणते हो हो ते तर झालं, माझं काम झालं, बरं झालं बाबा तुम्ही होते म्हणून वाचले मी, नाही तर माझं काही खरं नव्हतं आज. मग युवराज म्हणतो फालतूचा आगाऊपणा कशाला करायचा. मग पिंकीला म्हणजे जरा वियर्ड वाटतं त्याचं उत्तर, कारण पिंकीने अजून त्याला ओळखलेलं नाही आहे. पिंकी आता निघायला लागते तेव्हा युवराज तिचा हात धरतो आणि म्हणतो अय तुला वाचवलं ना मी, आता जातेस कुठे, मी तुला खुश केलं, तू मला खुश कर. पण आता पिंकी म्हणते ए म्हाताऱ्या सोड मला. आणि प्रेक्षकांनो इथे युवराज आणि पिंकीवरती एक गाणं दाखवलंय त्यांनी, जुन्या मूवीमधलं गाणं आहे, प्रियतम्मा प्रियतम्मा. छान दाखवलं गाणं. युवराजची ॲक्टिंग जबरदस्त आणि गाण्यामध्ये नाचता नाचता युवराजने त्याची दाढी काढून दाखवली आहे पिंकीला आणि मग पिंकी पण त्याच्यासोबत रोमॅन्टिक होऊन नाचायला लागते. ते फायनली ते गाणं संपलंय, बराच वेळ गाणंच दाखवलं त्यांनी. मग आता पिंकी म्हणत असते धनी काय मस्त फायटिंग केली तुम्ही, गाणं बघताना दूरदर्शनची मूवी बघतीये असं फील झालं होतं मला. असो, पण आता युवराज चिडलाय पिंकीवर. युवराज म्हणतो प्रत्येक वेळेला तुम्ही मला अंधारात ठेवता आणि संकटात पडता, तुम्हाला किती वेळेला वाचू मी आता? पिंकी म्हणते काय करू धनी मी? युवराज म्हणतो सगळी नाटकं बंद करा आता आणि चला आई साहेबांना खरं खरं सांगा. पिंकी म्हणत असते अहो धनी असं कसं सांगू मी खरं खरं, मी का केलं तुम्हाला माहिती आहे ना, सुरेखा मावशींनी बरोबर सासूबाईंना अडकवलं असतं, बापूसाहेबांचा आणि सासूबाईचा घटस्फोट झाला असता आणि बापूसाहेबांनी सुरेखा मावशीशी लग्न केलं असतं. मला माहित होतं सासूबाई श्रीमंत झाल्या म्हटल्यावर बापूसाहेब बदलतील. युवराज म्हणतो त्याच्यात काय नवीन आहे बापूसाहेबांचा स्वभाव, तुम्ही आधी घरी चला आणि सगळं काही सांगा घरच्यांना. पिंकी म्हणत असते थांबा ना धनी, मला भीती वाटते हो. अहो त्यांना जर कळलं सासूबाईला तर सगळे बापूसाहेबांना सांगतील ना त्या, आणि मग बापूसाहेब सुरेखा मावशी बरोबर लग्न करतील सासूबाईंना सोडून. नाही धनी असं नाही करता येणार आपल्याला. युवराज म्हणतो मग कसं निपटणार आहे हे सगळं प्रकरण तुम्ही? पिंकी म्हणते तुम्ही काहीतरी हँडल करा ना. युवराज वैतागतो आणि म्हणतो काही तुम्हाला सांगितलं ना तुम्हाला माझं पटणार नाही, तुम्ही कुठे ऐकणार आहे माझं, तुम्ही तुमच्याच मनाचं करणार आहे. युवराज वैतागून निघून जातो. आणि आता संग्रामने या दोघांचा रोमॅन्स आणि या दोघांचं बोलणं सगळं एका झाडामागे उभं राहून ऐकलंय. आणि आता तो त्याच्या आईला सांगतो आई माझी शंका खरी ठरली. सुरेखा म्हणते अरे कुठे तू, मी केव्हाची वाट बघतीये. आता हा संग्राम म्हणतो आई हे बघ मी पुढची प्लॅनिंग सुरू केली आहे, तू आता घरी पुढची प्लॅनिंग चालू कर.
हा झोल पिंकीने केलाय, तू आता तुझ्या पुढच्या कामाला लाग. सुरेखा म्हणते बरं झालं, शाब्बास, तू आता लवकर ये, मी इकडे सगळी तयारी केली आहे, तू ते सगळे पेपर पाठवून दे घरी. मग संग्राम म्हणतो आई मी ऑलरेडी पोलिसांसोबत ते पेपर घरी पाठवणार आहे. आता संग्राम फोन ठेवतो आणि म्हणतो पिंके तुला बघतोच. आणि सुरेखा पण विचार करते आता तू माझा काटा काढणार होतीस ग पिंके, आता तुला दाखवते मी पुढच्या 15 मिनिटात असा काय खेळ सुरू करते ना, तुझ्या घरातले तुलाच आता बाहेर फेकून देतील. तर प्रेक्षकांनो इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण पुढे आपण बघतोय पोलीस आले त्यांच्या घरी आणि सुशीलाबाईंना अटक करतायत आणि बापूसाहेब खूप घाबरलेत. मग छबी पिंकीला फोन करत असते. पोलीस सांगतात की या सुशीलाबाईंच्या जमिनीमध्ये मानवी सांगाळे आढळले, त्यामुळे आम्ही त्यांना अटक करतोय. आता युवराजला पिंकी म्हणत असते लवकर चला धनी, मला ना भीती वाटतेय, काहीतरी वाईट होईल अशी भीती वाटते मला, कारण सुशीलाबाईंना अटक झाली तेव्हा पिंकी आणि युवराज बाहेर आहे. छबी युवराजला फोन करत असते पण फोनच लागत नसतो. तर आता प्रेक्षकांनो पिंकीने तयार केलेला हा खेळ कसा तिच्यावर जीव घेणा ठरतोय ते पुढे बघूयात, पण युवराज आणि पिंकी नक्कीच तो निस्तरतील, कसा काय मजा येईल बघायला. आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. pinkicha vijay aso डेली रिव्ह्यू आपल्या चॅनलवर. धन्यवाद.